सावळा ग रंग माझा, शोभून दिसतात सात रंगाच्या साड्या. खुलून दिसतो लूक, चेहऱ्यावरही येईल चकाकी. नमस्कार, ट्रेंडिंग मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. त्वचेचा रंग सावळा गव्हाळ असला की अनेकांना वाटते कपड्यांच्या बाबतीत अनेक मर्यादा येतात, पण खरं सौंदर्य कपड्यांच्या रंग निवडण्यावर डिपेंड असतं. सावळ्या रंगावर काही रंग इतके उठून दिसतात की त्यांचं व्यक्तिमत्व खुलून वेगळीच चमक येते. सावळ्या रंगावर शोभून दिसणारे हे सात कपड्यांचे रंग, जे आपण खास प्रसंगासाठी, पार्टीसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी आणि दररोजच्या कॅज्युअल लुकसाठी आरामात वापरू शकतो. रॉयल ब्लू हा रंग सावळ्या रंगाला अधिक खुलून दिसतो. हा रंग आपल्या त्वचेला ग्लो देतो. मस्टर्ड येलो हा रंग गव्हाळ रंगाला ब्राईटनेस देतो. हळदीसारख्या खास प्रसंगी नवरी किंवा कलवरी हा रंग निवडू शकते. डीप मरून हा रंग सावळ्या रंगाला फेस्टिव्ह आणि क्लासी लुक देतो. सो पार्टी किंवा फंक्शनला जाणार असाल तर हा रंग नक्की ट्राय करा. सावळ्या रंगावर उठून दिसणारा पुढचा रंग म्हणजे ऑलिव्ह ग्रीन. हा आपल्याला एलिगंट टोन देतो. जर आपण रात्रीच्या फंक्शनला जाणार असाल तर वाईन पर्पल रंग हा नक्कीच ट्राय करू शकता. आपल्याला साधा आणि एलिगंट लुक हवा असेल तर पेस्टल ग्रीन रंग वापरू शकता. यावर कॉन्ट्रास्ट ज्वेलरी खूप उठून दिसते. कॉपर रंग अर्थात गोल्डन रंग सावळ्या रंगावर उठून दिसतो. या रंगामुळे आपण पार्टीत फार शोभून दिसतो. तर मैत्रिणींनो, सावळ्या रंगावर उठून दिसणारे हे सात कलर तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.